पालीफाटा देवनावे रस्त्यावर महानगर गॅसलाईनचं काम सुरू, बॅरिगेट आणि सुरक्षेची व्यवस्था नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता. पाली खोपोली रस्त्यावर पाली फाटा ते देवनावे रस्त्यावर महानगर गॅसलाईनचे काम रस्त्याच्या कडेलाच आणि पिण्याच्या पाईपलाईनच्या बाजूलाच सुरू आहे. भविष्यात पाण्याची पाईपलाईन किंवा गॅसलाईन फुटल्यास मोठा धोका होऊ शकतो. तसेच रस्त्याच्या बाजूलाच खोदकाम सुरू असल्याने बॅरिगेट आणि सुरक्षेची व्यवस्था नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. अडलॅप इमॅजिकाजवळ सी एन जी पंपासाठी महानगर गॅसलाईन पाईपलाईनचे काम चालू आहे. रस्त्याच्या काही अंतर सोडून खोदकाम केलं पाहिजे, परंतु सर्व नियम धाब्यावर बसवून रस्त्याच्या कडेलाच पाईपलाईन टाकली जात आहे. खोदकाम केल्यानंतर रस्त्याच्या बाजूला बॅरिगेट लावले नसल्यामुळे अनेक अपघातही घडले आहेत. तसेच देवनावे ग्रामपंचायत हद्दीत पिण्याच्या पाईपलाईन टाकली जात आहे. त्याच शेजारी महानगर गॅसलाईन टाकण्यात आली आहे. भविष्यात पाईपलाईन फुटल्यास जोडणीसाठी वेल्डिंगचा वापर केल्यास महानगर गॅसलाईन गळतीमुळे मोठा अनर्थ घडू शकतो, अशी चिंता स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. परंतु संबंधित ठेकेदार एजन्सी नियम धाब्यावर बसवून काम करीत असल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.